जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत व सर्वांचं हार्दिक अभिनंदन सुद्धा. त्याचबरोबर तुमचा असाच सपोर्ट व पाठिंबा मला राहावा ही सर्वांकडे विनंती सुद्धा. बरेचसे लोक आपले व्हिडिओ पाहतात, व्हिडिओला लाईक करतात, पण लाईक झाल्यानंतर बऱ्याचशा लोकांचा सबस्क्राईब करण्याची गोष्ट राहून जाते. तर सर्वांनी लाईक केल्यानंतर सर्वांनी सबस्क्राईब सुद्धा करावं. त्याचबरोबर सर्वांनी असाच सपोर्ट आणि पाठिंबा आम्हाला द्यावा ही सर्वांकडे विनंती. आता बरेच दिवस झालं श्रावण सुरू झालेला आहे. आता श्रावण सुरू होऊन जसं की 8 दिवस ते 15 दिवस होऊन गेले. त्याच्यामधला हा दुसरा सोमवार, दुसऱ्या सोमवार म्हणजे शिवमूठ वाहणे, म्हणजे तिळाची शिवमूठ आपण आज वाहणार आहोत. त्याचबरोबर तिळाची शिवमूठ, त्याचबरोबर बेलाची पानं, बेलाचं फळ, आता हे सर्वस्व आपण शंकराला अर्पण करणार आहोत. त्याचबरोबर दह्या दुधाचा अभिषेक सुद्धा करणार आहोत. पण आता तुम्ही म्हणताल, आज शिवमूठ जर तिळाची आहे तर ताईंनी ह्या सर्व गोष्टी कशासाठी घेतलेल्या आहेत, का घेतलेल्या आहेत, याच्या मागचं कारण काय, हे आपण आज समजून घेणार आहोत. बरेच लोकांना माहितीये, आता हा श्रावण महिना आणि चातुर्मास या काळामध्ये बरेच लोक सात्विकतेने देवाची पूजा करतात, त्याचबरोबर भगवंताची आराधना करतात, शंकराची आराधना करतात, सोमवारच्या दिवशी उपास करतात, पठण करतात. त्याचबरोबर काही लोकांचं गुरुचरित्र, त्याचबरोबर काही लोकांची भगवद्गीता आणि काही लोकांचं दुर्गा सप्तशती पठण, त्याचबरोबर काही लोकांचं शिवलीला अमृत, ह्या सर्व गोष्टींचे पठण चालू असतात. त्याचबरोबर भक्तिमय पद्धतीने भगवंताची सेवा देखील करत असतात. पण ह्या सर्व गोष्टींमध्ये एखादी छोटीशी उपयुक्त गोष्ट असणारी म्हणजे आपण या विधीमध्ये असणारे. आता ह्या विधींचं कार्य काय आहे, ही विधी कशासाठी आहे हे समजून घेऊ. सर्वप्रथम म्हणजे बऱ्याचशा लोकांना नवनवीन गोष्टींच्या अडचणी असतात. म्हणजे काही लोकांना आर्थिक प्रॉब्लेम बरेचसे असतात. बरेचसे लोक कर्जाने खूप व्यापलेले आहेत, म्हणजे त्यांच्या अंगावरती कर्ज वारंवार वाढत जातात. आता आपल्या गादीवरती येणाऱ्या बरेच भक्तांचे प्रश्न असतात, ताई आम्ही भरपूर व्यवसाय करतो, खूप छान कमवतो, पण महिन्याच्या अखेरीस अक्षरशः आमच्याकडे 100 रुपये नसतात. त्याचबरोबर काही लोकांचे असे म्हणणं असतात, ताई आम्ही काबाड कष्ट करून बरेचसा आम्ही काबाड कष्ट करून बराचसा यश प्राप्ती करण्यासाठी आम्ही कुठे ना कुठे ते धावपळ करत असतो, पण ह्या पैशातून आम्हाला कुठेही बरकत येत नाही. काही लोक असं म्हणतात, ताई आम्ही कमवलेले पैसे आमच्या आमच्या कारणासाठी किंवा आमच्या घरासाठी आम्हाला लागतच नाहीत. काही लोकांचं असं म्हणणं असतं, ताई आम्ही आतापर्यंत स्वतःची वास्तू उभी करू शकलो नाही. तर अनेक गोष्टींचे अनेक लोकांचे प्रश्न. त्याचबरोबर काही लोकांचे असेही प्रश्न आहेत, ताई, आमच्या घरामध्ये अधिक प्रमाणामध्ये आम्हाला त्रास जाणवतो, बाहेरची निगेटिव्ह एनर्जी जाणवते, त्याचबरोबर करणी बाधाही जाणवते, त्याचबरोबर दैवी गोष्टीमध्ये आमचं मन लागत नाही किंवा आमची लक्ष्मी बंधनं झाल्यासारखी वाटत आहेत. आता ह्या सर्व गोष्टींच्या सर्व कारणांसाठी आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. आता हा जो मी काही व्हिडिओ तयार करत आहे आणि ही जी काही विधी दाखवणार आहे, ही विधी 2022 साली ज्यावेळेस श्रावण महिना होता त्यावेळेस माझे पुण्यातले जे गुरु होते त्या गुरूंनी मला सांगितली होती. आज त्यांच्या कृपेने ही विधी मी पाहिली सुद्धा आणि त्यांच्याकडून अनुभवली सुद्धा व मी इतर भक्तांना सुद्धा ह्या विधी त्यावेळेस दिल्या होत्या. युट्यूब चॅनेल आला, युट्यूब चॅनेल आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी बदलत गेल्या, बऱ्याचशा जुन्या गोष्टी राहून गेल्या आणि नवीन गोष्टीची सुरुवात चालू झाली. पण जुनं ते सोनं असं म्हणण्यात येतं. तर नेमकाच आज श्रावणी सोमवार होता, दुसरा सोमवार होता. मला एकदम आठवलं की बाबा हा, माझ्या ज्या गुरूंनी मला ही विधी दाखवली होती, ह्या विधीतून मी बऱ्याचशा लोकांना मार्गही दिले होते व त्यातून लोकांना फरकही चांगला पडला होता. तर ही विधी आज आपण पुन्हा दाखवली तर आणि आपल्या युट्यूब चॅनेलवरती दाखवली तर काय होईल आणि ती लोकांपर्यंत पोहोचेल सुद्धा, या दृष्टिकोनाने मी हा व्हिडिओ आज तयार करत आहे. सर्वप्रथम ही विधी दाखवण्याआधी मी जे काय आपल्या शंकराच्या पिंडीचा अभिषेक आहे तो करून घेणार आहे, कारण की श्रावणी सोमवार आहे. तर पहिले मी सुरुवातीला शंकराचा अभिषेक करणार आहे, बेलपत्र वाहून घेणार आहे, शिवमूठ वाहून घेणार आहे, त्यानंतर मी सर्वस्व विधी दाखवते. चला तर मग आता आपण पाहूया अभिषेक कसा केला जात आहे. सर्वप्रथम दही, दूध, पंचामृत मी तयार करून घेतलेला आहे. आता माझ्याकडे जी काही शंकराची पिंडी जी आहे ही नर्मदेश्वर आहे. माझे एक पुण्यामधील मंडईमध्ये एक ताई आहेत, त्या ताईंनी मला स्वतः ज्यावेळेस त्या गेल्या होत्या तेव्हा त्यांनी तिकडून मला नर्मदेश्वराची एक छोटीशी पिंड आणून दिली होती आणि मी ह्या पिंडीचा अभिषेक दरवर्षीप्रमाणे करते. त्याचबरोबर एक पितळाची सुद्धा पिंड आहे. तर ही नर्मदेश्वर जी काही आहे ही खूप अत्यंत मला लाभली सुद्धा व मला खूप ह्याचा फायदा सुद्धा झालेला आहे. कारण की जसं म्हणतात नर्मदेश्वर जी काही पिंड आहे हिला तुम्ही जे काही द्या किंवा नका देऊ काही नाही, अक्षी साध्या सोप्या आपल्या पाण्यावरती संतुष्ट राहणारी ही हे शिवलिंग आहे. म्हणून ते मला खूप धार्जिन सुद्धा आहे आणि मी ह्याची दरवर्षी सेवा सुद्धा करते. आता मी याचा अभिषेक करत आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आता खाली जी छोटीशी माझी पितळाची पिंडी आहे त्याच्यावरती मी करून घेत आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. बऱ्याचशा भागामध्ये शंकराचं मंदिर म्हणजे शिवलिंग नसतं किंवा बऱ्याचशा वेळेस खूप लांब असतं, काही लोक जाऊ शकत नसतील, त्यांनी घरच्या घरी आपल्या घरामध्ये असणारी जी काही महादेवाची शंकराची पिंड आहे याचा जरी तुम्ही अभिषेक केला तरी चालतो. कारण की बरेच लोक म्हणतात की ताई आमच्या जवळपास मंदिर नाही तर आम्ही काय करावं, तर तुम्ही घरामध्ये एखादी पिंड असेल तर त्याचा करू शकता. घरी जर तुमच्या शंकराची पिंडच नसेल तर तुम्ही मातीची तयार करू शकता. म्हणजे त्या सोमवारच्या दिवशी तुम्ही ती आपल्या तुळशीमधली माती घेऊन जरी केलीत तरी चालतं, त्याला हरकत नसते. मग अशा पद्धतीने मी ही अभिषेक करून घेतलेला आहे. आता पुढची विधी आपण पाहून घेऊया. आता आपण दही दुधाचा पंचामृताचा अभिषेक करून घेतलेला आहे. आता जी काही बेलाची पानं आहेत ही जी काही बेलाची पानांचा आपण इथे आता शिवलिंगावरती अर्पण करून घेणार आहोत. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. अशा प्रकारे मी 21 बेलाची पानं अर्पण करून घेतलेली आहेत. आता ही बेलाची पानं अर्पण करून घेतल्यानंतर पांढरी फुलं, शंकराला अतिप्रिय असणारी ही पांढरी फुलं आपण वाहून घेत आहोत. आता बऱ्याचशा लोकांचे असे प्रश्न असतात की ताई आम्हाला आजारपण भरपूर येतं, आजारपण आम्ही बरेच दिवस झाले आजारी असतो, आम्ही आजारी असल्यामुळे आम्हाला काही त्रासामुळे आम्हाला काही सहन होत नाही, काही करता येत नाही. तर अशा लोकांनी जर तुमचं आजारपण जर जात नसेल तर तुम्ही जे काही शंकराच्या पिंडीवरती बेलपत्र वाहिलेलं आहे ही बेलपत्र जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर अमावस्यापोटी जर बेलपत्र जर 3 बेलपत्र तुम्ही ओम नमः शिवाय बोलून जर ती बेलपत्र संपूर्ण चावून खाल्लीत तर त्याचा तुम्हाला अधिक चांगला प्रभाव सुद्धा जाणवू शकतो. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
आता आपण बेलाचं फळ आपण इथे अर्पण करून घेणार आहोत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अशा पद्धतीने आपण बेलफळ अर्पण करून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी पानं जी काही आहेत ती थोडीशी सरकवून घ्यायची आणि जी काही आपल्याला शिवमूठ व्हायची आहे ही शिवमूठ वाहून घ्यायची. आता शिवमूठ म्हणजे आपल्या मुठीमध्ये जेवढं काही बसणारं धान्य आहे हे एक संपूर्ण धान्य आपल्या मुठीमध्ये घेऊन शंकराच्या पिंडीवरती आपला जो अंगठा आहे हा अंगठा वरील बाजूस करून आपल्या ह्या शंकराच्या पिंडीवर वाहून घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. अशा पद्धतीने आपण शिवमूठ वाहून घेतलेली आहे. त्यानंतर सागर संगीत आपण पूजा करून घ्यावी, अगरबत्ती, धूप, दीप, नैवेद्य भगवंताला दाखवून घ्यावा. त्यानंतर आपला जो काही उपास आहे हा उपासाचा तुम्ही फराळाचा असेल तर फराळाचा खाऊन घ्यावं. जर संध्याकाळी जर तुम्ही पूजा करत असाल तर संध्याकाळी सर्व विधी झाल्यानंतर भगवंताला नैवेद्य दाखवून तुम्ही अन्न ग्रहण करून घ्यावं. आता सर्वत्व महत्वाची गोष्ट आणि जी काही मला ह्या विधी सांगण्यामध्ये ह्या श्रावणामध्ये जी काही विधी आहे ही आता आपण समजून घेऊ. चला तर मग आता संपूर्ण आपली पूजा झाली, सर्व गोष्टी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण ही पूजा उचलतो. त्यावेळेस बऱ्याचशा वेळेस काही लोक जे बेलफळ आहे आणि धोत्र्याचं फळ आहे हे पाण्यामध्ये विसर्जित करतात. आता हेही खरं आहे की दर आठवड्याचं हे फळ आपण ठेवू पण शकत नाही, पाण्यामध्ये विसर्जन करतो किंवा निर्माल्यामध्ये अर्पण करत असतो. पण एखादा तुम्ही सोमवार आहे तर ही एखादा सोमवार ही विधी जर तुम्ही करून पाहताल तर या श्रावण महिना किंवा या चातुर्मासामध्ये तुम्हाला ह्याचे अनुभव सुद्धा खूप चांगले येतील. आता तुम्हाला नेमकं काय करायचंय तर ज्या दिवशी तुमची ही पूर्णत्व सेवा झाली म्हणजे पूर्ण शंकराची तुमची जी काही सेवा झाली, त्याचबरोबर अभिषेक झाला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारच्या दुसरा दिवस येतो तो मंगळवारच्या दिवशी, मंगळवारच्या सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा अर्पण करून पूर्ण करून घ्यावी. देवपूजा पूर्ण झाल्यानंतर एक सफेद वस्त्र घ्यावं. सफेद म्हणजे पूर्ण पांढरं शुभ्र वस्त्र घ्यावं. ह्या पांढऱ्या शुभ्र वस्त्रावरती हे बेलफळ आणि हे धोत्र्याचं फळ हे दोन्ही फळ त्या वस्त्रावरती ठेवून घ्यावे. त्यानंतर जे काय आपल्याकडे असणारे बेलाची पानं आहेत, ही तीन बरोबर एकसाथ असणारी तीन बेलाची पानं घ्यायची आहेत. म्हणजे बरोबर एका ह्याला तीन पानं अशी तीन आपल्याला घ्यायची आहेत. त्यानंतर 5 गोमती चक्र घ्यायचे आहेत. प्रत्येकाला गोमती चक्र माहितीच आहे. आता अशा प्रकारे हे आपल्याला 5 गोमती चक्र घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला 5 पांढऱ्या शुभ्र कवड्या घ्यायच्या आहेत. जिथे भगवंत आहेत तिथं भगवती सुद्धा असते, याकरिता कवडीची सुद्धा गरज असणं गरजेचंच आहे. त्यानंतर प्रत्येकाला माहिती असलेली ही लाल सुपारी, लाल सुपारी ह्या 2 घ्यायच्या आहेत. एक हळकुंड घ्यायचा आहे आणि 2 बदाम घ्यायचे आहेत. त्यानंतर प्रत्येकाला माहिती आहे आपल्या शंकराच्या ज्या काही पूजेमध्ये जवस असतो, ह्या जवसाची सुद्धा शिवमूठ आपण अर्पण करत असतो, त्या पद्धतीने थोडे जवसही घ्यायचे आहेत. त्यानंतर काळे काळे उडीद, त्याचबरोबर राळ, त्याचबरोबर काळे तीळ आणि पिवळी मोहरी, या सर्व गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. आता ह्या किती घ्याव्यात, तुमच्याकडे जेवढ्या प्रमाणामध्ये मिळतील तरी चालेल. जर तुमच्याकडे जर एवढी चिमूटभर जरी तुम्हाला मिळाल्या तरी खूप झालं. ह्या सर्व गोष्टी आपल्याला त्या पांढऱ्या वस्त्रामध्ये एक एक चिमूट आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर भस्म असेल, हे जे भस्म त्याचा थोडासा चुरा करून त्या कपड्यावरती घ्यायचा आहे. त्यानंतर ही सर्व गोष्टी तुम्ही त्या वस्त्रावरती घेतल्यानंतर त्या वस्त्राला एका सफेद रंगाच्या सफेद नाड्याने किंवा सफेद दोऱ्याने किंवा सफेद दोरा नसेल तर आपल्याकडे लाल लाल जो दोरा असतो, म्हणजे लाल आपण नाडा म्हणतो, ह्या लाल नाड्याने पूर्णत्व बांधून घ्यायचं आहे. पूर्ण बांधून घेतल्यानंतर आपण जी काही शंकराची सेवा केलेली असते, म्हणजे आपण अभिषेक केलेला असतो किंवा जर अभिषेक केलेला जरी नसेल तर भगवंताच्या समोर एका ताटामध्ये ती ठेवून घ्यावी व 1001 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून घ्यावा. आता मी 1001 बोलले, माझ्याकडून चुकीने झालं, पण 1108 वेळेला आपल्याला या मंत्राची साधना करून घ्यायची आहे. ओम नमः शिवाय या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता किंवा ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः, म्हणजे तुमच्या जर कर्जाचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही या मंत्राची सुद्धा साधना करू शकता. ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः या मंत्राची तुम्ही जर साधना करून जरी घेतली 1108 वेळा तरी तुमच्या कर्जाविषयी जे काही प्रॉब्लेम्स असतील ते कमी होण्यास मदत होत असतात. त्याचबरोबर या सर्व तुमच्या साधना पूर्ण झाल्यानंतर जी काही तुम्ही पोटली बांधलेली आहे ही पोटली तुम्ही घरामध्ये उत्तर बाजूला म्हणजे घराच्या उत्तर दिशेला एखाद्या जागी तुम्ही ती ठेवू शकता, बांधू शकता. अथवा जर ठेवण्यास आणि बांधण्यास जर तुमच्याकडे जागा नसेल तर तुमच्या देवघरामध्ये सुद्धा तुम्ही ती पोटली एका काचेच्या वाटीमध्ये ठेवू शकता, जेणेकरून घरामधील नकारात्मक शक्तीचा जो काही प्रॉब्लेम असेल तो कमी होण्यास मदत होतो. त्याचबरोबर आर्थिक परिस्थिती सुधारण्यास यश येते. दैव बांधणीचा जर काही प्रयोग झाला असेल तो सुटण्यास मदत होते. त्याचबरोबर कर्जाविषयी काय प्रॉब्लेम्स असतील ते निवारण्यास मदत होत असते. अशा पद्धतीने या अनेक काही ना काहीतरी गोष्टी आहेत, या मी तुम्हाला प्रत्येक वेळा दाखवत असते. आणि ही जी काही गोष्ट आहे ही मी 2022 साली ज्या भक्तांना करून दिली होती त्या भक्तांचे मला अजूनही कॉन्टॅक्ट आहेत की त्या भक्तांचे बऱ्याचशा गोष्टी चांगल्या चालू आहेत, त्या गोष्टी त्यांच्या बऱ्याचशा गोष्टीमध्ये त्यांना यश सुद्धा येत आहे. तर आज नेमकं असं झालं की दुपारी थोडंसं म्हटलं की थोडा आराम करावा. आराम झाल्यानंतर आपल्याला पूजा करायची होती, कारण की थोडंसं कामामुळे मला आज पूजा करायला थोडीशी उशीर झाला, म्हणून मी आता पूजा करायला घेतली. आणि पूजा करायला घेण्याआधी मला आठवलंय, खरंच बाबा आपण ह्या काही गोष्टी पहिल्या दिल्या होत्या, पहिले आपण करत होतो, मग आता आपला युट्यूब चॅनेल आहे तर युट्यूबच्या भक्तांना सुद्धा या गोष्टी पोहोचाव्यात, म्हणून मी आज हा व्हिडिओ तुमच्या समोर सुद्धा मांडला. त्याचबरोबर प्रत्येकाचे काय अधिक समस्या असतील, कोणाच्या काही अडचणी असतील, कोणाच्या काही बाहेरील बाधेचा काही त्रास असेल, अशा लोकांसाठी आपल्या गादीवरती रविवारचा वार असतो. सर्व लोकांनी रविवारच्या वाराची बुकिंग करावी व बुकिंग करून यावे. त्याचबरोबर श्रावण महिन्यात सुद्धा आपली गादी चालू आहे. बऱ्याचदा आपल्याला कॉल येत आहेत की श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यामध्ये तुम्ही गादी चालू ठेवता का, श्रावण महिन्यामध्ये आम्ही येऊ शकतो का, आमच्या बरेचशा अडचणी आहेत, आम्ही आता आलो तर चालेल का? तर हो, श्रावण महिन्यामध्ये आपली गादी चालू असते. येण्याआधी तुम्हाला आम्हाला कॉल करावा लागतो. कॉल करण्यासाठी आमचा नंबर आहे 9322161699, 9322161699 या नंबरवरती कॉल करावा. कॉल करून बुकिंग करावी व बुकिंग करून तुम्ही गादीवरती येऊ शकता. आता सर्वसामान्य लोकांना परवडावा असा माझ्या इथे खर्च असतो. बरेच जण म्हणतात की ताई तुमची फी किती आहे, तुम्ही किती फी घेता? तर मुळात माझी फी 1600 रुपये आहे व इथल्या सामानाचा खर्च 300 रुपये येतो, म्हणजे 1900 रुपये टोटल खर्च येतो. मग त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांचा असाही प्रश्न होता, तुम्ही 1900 रुपये बरेच घेता, एवढे पैसे परवडत नाही. तर ह्या मागे सुद्धा बरेचशी कारणं आहेत. मलाही इथे वास्तू वाढवायची आहे, स्वतःसाठी काही ना काहीतरी व जगदंबेसाठी मोठी जागा घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे येणाऱ्या भक्तांना सर्व गोष्टींचे सहाय्यता करण्यासाठी लोकांच्या जेवणाची व्यवस्था, माझ्या हाताखाली कामाची व्यवस्था, इथे देवाऱ्याची सर्व व्यवस्था करण्यासाठी काही मुलांची आवश्यकता असते, त्यांना इथे कामाला रुजू ठेवलेलं असतं, यांचा पगारही द्यावा लागतो. जे तुमचे फोन उचलतात यांचे सुद्धा पगार करावे लागतात. त्याचबरोबर इथे तुम्हाला आल्यानंतर चहा, नाश्ता, जेवण याची सोय केल्या जाते. यांचा सुद्धा मला पगार द्यावा लागतो व मला स्वतःचंही घराचं काही वैयक्तिक कामं असतात व देवाऱ्याची काही कामं असतात, तर एवढ्या लक्ष्मीची मलाही आवश्यकता पडते, म्हणून मी फक्त 1600 रुपये घेते. आता बऱ्याचशे लोकांचे असे प्रश्न होते की आम्ही एवढे पैसे देऊ शकत नाही, तर असं नाही की मी तुमच्याकडून खूपच मागते. आता जर बऱ्याचशा भागामध्ये जर बांधणी कार्यासाठी 10-10, 15-15 हजाराची मागणी केल्या जाते, त्या मानाने मी खूपच कमी घेते आणि मलाही असं वाटतंय त्यातून मी जास्त कमवती नाही, कारण की मलाही पुढे काही ना काहीतरी व्यवहार आहेत आणि पुढे काही ना काहीतरी करायचं सुद्धा आहे. कारण की येणाऱ्या भक्तांसाठी बसण्यासाठी मोठी जागा व्हावी, येणाऱ्या भक्तांना व्यवस्थित बसता यावं व येणारी भक्त जी काय आहेत, जी लांबून येतात, जी दुरून प्रवास करून येतात, त्यांना राहण्याची व आंघोळीची व्यवस्था व्हावी याच्यासाठी माझेही काही प्रयत्न चाललेले आहेत. याकरिता मी एवढी दक्षिणा घेते. जर कोणाला जर काही त्रास असेल तर त्यांनी स्पष्ट माझ्याशी बोलावे. त्याचबरोबर सर्वांनी आपल्या चॅनेलला लाईक करा, त्याचबरोबर सर्वांनी सपोर्ट करा, त्याचबरोबर तुमचं असंच माझ्याकडे सहकार्य राहू द्या. जर काही आवडल्यास, काही माहिती हवी असल्यास अथवा तुमचे जर काही प्रश्न असल्यास मला कमेंटद्वारे कळवा व आपल्या व्हॉट्सअपला तुम्ही मेसेजही करू शकता. तर सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.